एकविसाव्या शतकामध्ये त्या मातेला एकशे दोन ताप असतो बघ, तरी सुद्धा आहे. त्या मातेला एकशे दोन ताप असतो बघ, तरी सुद्धा ती माता सकाळी उठते आणि तुला डबा करून देते, कारण तिच्या डोळ्यासमोर तू येतोस बघ. हे जर का माझ्या पोराला मी डबा नाही करून दिला तर दिवसभर माझं पोरग दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसले. माते, काल रात्री माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता भाग. काल रात्री माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता भाग. माझ्या बापाची कंबर दुखत होती, माझ्या बापाला झोप लागलेली नव्हती बाय. माझ्या बापाला झोप लागलेली नव्हती, माझ्या बापाचं रात्रभर डोकं दुखत होतं, तरी सुद्धा सकाळी उठून माझा बाप आमच्यासाठी शेतात कामाला गेला. हा बाप मात्र पोरांची विसरत चालली बघ. हे सगळं जग आमच्या पोरांनी मुठीत घेतलं, पण ज्या आई बापानं आम्हाला जग दाखवलं त्या आई बापानंच आमची पोरं पायाखाली घ्यायला लागली. हे हे बघ, अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव आमच्या पोरांना माहिती आहे बघ. कोणता हिरो कोणत्या हिरोईन बरोबर लग्न करणार माहिती आहे बघ. कुठल्या क्रिकेट टीमने किती रना काढल्या, कोणी कसा बॉल टाकला, कोणी कशी बॉलिंग केली, हे कोणी कशी बॅटिंग केली, हे सगळं आमच्या पोरांना माहिती आहे. पण माझा बाप माझ्यासाठी उन्हामध्ये तापतो, माझा बाप माझ्यासाठी पावसामध्ये भिजतो, माझा बाप माझ्यासाठी हे हिवाळ्यामध्ये थंडीत कुडकुडतो, माझा बाप माझ्यासाठी उपाशी राहिला पण मला अन्न भरवलं, माझा बाप माझ्यासाठी नागडा उघडा राहिला पण माझ्या अंगावरती ब्रँडेड कपडा चढवला. हा बापच आमची पोरं विसरून लागली बघ. हे माते पोरी, जास्त वेळ घेत नाही बघ. हे बघ, दहावीला आहेस ना पोरी, दहावीला आहेस ना, दहावीला आहेस ना पोरी. एखादा विषय गेला तर चालेल बघ पोरी, सत्य आणि वास्तव सांगतोय बघ, एवढं कोणी प्रकटपणे बोलणार नाही बघ. ए ऐक, दहावीला एखादा विषय गेला तर चालेल पोरी, पळत पळत बापाकडे जाण, बापाला सांग, पप्पा एक विषय गेला पप्पा, वर्ष वाया गेलं पप्पा. काही क्षणासाठी बापाला वाईट वाटेल, कदाचित ओरडेल तुला, पण दुसऱ्या क्षणाला तुला मिठीमध्ये घेईल, तुझ्या डोळ्यातलं पाणी तुझा बाप पुसेल, तुला म्हणेल पोरी गेलं एखादं वर्ष तर जाऊ दे की ग पोरी, गेलं एखादं वर्ष तर जाऊ दे, ए पुन्हा अभ्यास कर, पुन्हा परीक्षेला बस, अजून एखादा गुंठा विकावा लागला तरी चालेल मला, तुझा बाप तुझ्या पाठीशी आहे, तुला शिकवल्याशिवाय, तुला पायावर उभं केल्याशिवाय तुझा बाप कधीच गप्प बसणार नाही, तुझा बाप कधीच गप्प बसणार नाही. ए पोरी, म्हणून सांगतोय बघ पोरा, बारावीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील, दहावीला नापास झालास तरी चालेल, बघ नाही डॉक्टर झालास तरी चालेल, नाही इंजिनियर झालास तरी चालेल, नाही वकील झालास तरी चालेल, आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल पोरा, पण हे पोरी, आयुष्यामध्ये असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळं तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल पोरी. हे पोरी, आयुष्यामध्ये असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळं तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल पोरी. हे पोरी, कारण त्याचं सांगतो बघ, मेल्यानंतर बापाला जाळतात, मेल्यानंतर बापाला जाळतात. चूक आहे पोरानो, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत रे, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. हे नीट ऐकायचं रे, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत पोरी, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर तुझ्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी रोज बाप मरत असतो बघ, रोज बापाची चिता जळत असते बघ, त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो बघ पोरी. ए पोरी, ए म्हणून सांगतोय बघ, जीव गेला तरी घेत आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालायला लागेल असं कोणतंच कृत्य तुझ्या हातून होता कामा नये बघ पोरी. ए पोरी, ऐक, हात जोडून सांगतो बघ, मगाशी मी म्हणालो ना, मगाशी मी म्हणालो ना, घरी जायचं ना, आईला एक प्रश्न विचारायचा. आज एक काम करायचं बघ, या क्षणाला आजच करायचं, आज नाही तर परत कधीच नाही बघ. हे बघ, ए आज घरी जायचं पोरे, ए पोरा ऐक ना, आज घरी जायचं, पळत पळत घरी जायचं आणि समोर बाप आला की बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरी, बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. बाबा, ज्या क्षणाला बापाला कडकडून मिठी मारशील ना पोरी, त्या क्षणाला बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी येईल आणि बाप तुला विचारेल, काय झालं पोरी, कोण काय तुला बोललं का, शाळेमध्ये कोणी काय रागवलं का, आई काय बोलली का, काय झालं पोरी, काय झालं? त्यावेळेला बापाला फक्त एवढंच सांग, पप्पा काही नाही झालं, पप्पा काही नाही झालं. मी दोन वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा, पप्पा मी दोन वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. आई रागवली तर अंगणामध्ये उभी राहत होते आणि तुम्ही आला की पळत पळत तुम्हाला मिठी मारत होते ना, आईची तक्रार तुमच्याकडे करत होते पप्पा.
पण मी आता मोठी झाले पप्पा, तुम्ही मला बंधनामध्ये ठेवता, मला तुम्ही आता आवडत नाही, तुमच्याकडे मी बघत नव्हते, तुमच्याशी बोलत नव्हते, काही लागलं तर मी आईला मागत होते, पण आज व्याख्यान ऐकून आली पप्पा, बाप समजावून घेताना पुन्हा एकदा मला माझा बाप कळाला, म्हणून पप्पा तुम्हाला मिठी मारते पप्पा, म्हणून तुम्हाला मिठी मारते पप्पा. ए पोरी, खूप सोपं काम आहे बघ, पण तू खूप अवघड करून ठेवलंयस पोरा. जा आणि बापाला फक्त मिठी मार, हंबरडा फोडून तुझा बाप रडल बघ. हे हंबरडा फोडून तुझा बाप रडल. हे कारण बापाची किंमत त्या पोराला विचारा. हे पोरी, खूप नशिबान आहेस बाप, खूप नशिबान आहेस. बापाची किंमत त्या पोराला विचार ग, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. कधी तर एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जा आणि कुठल्या तर कोपऱ्यामध्ये हातात थाळी घेऊन ते पोरग भात खात बसलेलं असतं. त्या अनाथ आश्रम मधल्या पोराला फक्त विचार, तुझ्या बापाचं नाव काय? पोरग हंबरडा फोडतं भाग, हातातली थाळी खाली टाकतात, जोरात ओरडतं, मला बाप पण नाही, मला आई पण नाही, मला आईनं कधी मिठीमध्ये घेतलं नाही, माझा माझा बाप मी कधी बघितला नाही, माझ्या बापानं कधी माझ्या गालावरून हात फिरवला नाही, माझ्या बापानं मला कधी घास घातला नाही, माझा आई बाप मला या झाडाखाली टाकून गेलं होतं, का गेलं होतं मला माहिती नाही, मला माझ्या आईला भेटायचंय, मला माझ्या बापाला भेटायचंय, पण माझ्या आई आणि बाप मला माहिती नाही. सगळे म्हणतात त्या झाडाखाली पडला होता सीता, म्हणून तुला आम्ही मोठा केलंय. नका विचारू मला आईचं नाव, नका विचारू मला बापाचं नाव. पोरी खूप नशिबान आहेस पोरी, पोरी खूप नशिबान आहेस. हे बाप पोरी, हे पोरी, हे बापाची किंमत त्या पोराला विचार ग, ज्याचा बाप लहानपणी निघून गेलाय बघ. हे बाप ज्याचा बाप लहानपणी निघून गेलाय. ए तुझा बाप सणासुदी दिवशी, ए तुझा बाप सणासुदी दिवशी तुला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो भाग, तेव्हा सगळं कपड्याचं दुकान पोरानो आपल्याला आपलं वाटतं, कारण आपल्या पाठीमागं आपला बाप उभा आहे. सगळं कपड्याचं दुकान आपल्याला आपलं वाटतं, कारण आपल्या पाठीमागं आपला बाप उभा आहे. ज्या कपड्याला हात घालशील ना पोरी, तो कपडा तुझा होतो बघ पोरी, कारण तुझ्या पाठीमागं सदा तुझा बाप उभा आहे बघ पोरी. हे पोरी, एखाद्या महागड्या कपड्याला हात जरी घातलास तर बाप म्हणतो, दीदी आवडलाय ना तो कपडा, उचल दीदी, पैशाचं मी बघतो, पैशाचं मी बघतो. हे पोरीनो, हे सणासुदी दिवशी नवीन कपडे घालून रस्त्यानं तुम्ही फिरत असताना तेव्हा बिना बापाचं पोरग ऐक, तेव्हा बिना बापाचा पोरगा कुठल्या तर झाडाखाली उभा असता बघ. ए बिना बापाचा पोरगा कुठल्या तर झाडाखाली उभा असता बघ. ए आणि तुझ्या अंगावरची नवीन कपडे बघत असत आणि त्याच्या मनामध्ये विचार येतो, जर माझा बाप असता तर आज सणासुदी दिवशी माझ्या अंगावर सुद्धा नवीन कपडे चढले असते. डोळं भरून ते पोरग नवीन कपडे तुझी बघत आणि पळत पळत घराकडे जात, पळत पळत घराकडे जात, पळत पळत घराकडे जात आणि आपल्या आईच्या गळ्यात पडून हंबरडा फोडत. I I I, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आले, मला ग. तेव्हा बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहे माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. ए पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचा पैसा येणार नाही, तर आईलाही माहित असतं दोन दिवसानंतर आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाच्या गळ्यात पडून रडत असतात. ए दोघं हंबरडा फोडत असतात. पोरगा आपल्या बापाच्या आठवणीत रडत असतं आणि आई आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असते. आणि पोरगा हळूच आपल्या आईला म्हणता, आया आपला आबा मला लवकर सोडून का ग गेलं? आणि याचं उत्तर त्या माऊलीकडे नसतं. उरतात फक्त दोघांचे हंबरडे आणि डोळ्यातले अश्रू. हे पोरी, म्हणून सांगतोय खूप नशीबवान आहेस बघ, जा आणि बापाला मिठी मार. हे ए पोरानो, ए अरे हत्ती सारखा तू झालास रे, तुझ्या तोंडामध्ये मावा शोभत नाही बघ पोरा. ए तुझ्या हातामध्ये सिगारेट शोधत ना शोभत नाही बघ पोरा. दारूचा वास जेव्हा तुझ्या तोंडाला येतो तेव्हा तुझा बाप तुला काही बोलत नाही, पण तुझ्या आईच्या गळ्यात पडून हंबरडा फोडून म्हणतो, यासाठी का देवानं मला जीवन ठेवलं गे. ए पोरीनो, ए बापाला कधी बघायचं? अखंड महाराष्ट्राला मी सांगतोय बघ, बापाला कधी बघायचं? आज तुलाही सांगतो बघ, शाळेमध्ये तुझी फी भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही पोरीनो. ए बापाला कधी बघायचं? रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं आणि जिथं अंधारात बाप झोपलेला असतो तिथं जायचं आणि त्या बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव साला बाप आहे पोरीनो. आई शिवाय आमचं अस्तित्व नाही, आई शिवाय आमचं अस्तित्व नाही, खरं आहे. ए आई आमच्यासाठी रडते, तो मला वाटतं फक्त आई आपल्यासाठी रडते, पण पोरीनो या जगात सगळ्यात जास्त आपल्या लेकरांच्यासाठी शेताच्या बांधावर आणि रात्रीच्या अंधारात जर कोण रडत असेल तर त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. ए वीस वर्ष तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय बघ. फक्त दहा मिनिटात व्याख्यान संपवतो बघ माझं. ए वीस वर्ष तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय बघ बापानं. आणि जेव्हा तुझं लग्न ठरतं ना पुरी, हे ऐक खरा बाप तुला सांगतो बघ. आणि मी इथं थांबतो बघ, शाण्याला शब्दाचा मार असतो बघ. मग आता तू ठरव बापाच्या तोंडावर थुकायचं की काय. हे ऐक, हा वीस वर्ष तुला जपलंय बघ तळ हाताच्या फोडासारखं, अगदी चिमणीसारखं पाखरासारखं तुला जपलंय बघ त्या बापानं. झोपला नाही बघ कित्येक वर्ष कित्येक रात्री तुझ्या आठवणीनं. तुझी चिंता लागलेली असते, माझी पोरगी माझी पोरगी माझी पोरगी. हे हे आणि जेव्हा तुझं लग्न ठरतं ना पोरी, तेव्हा सगळ्या घरामध्ये आनंद असतो बघ. हे जेव्हा तुझं लग्न ठरतं तेव्हा सगळ्या घरामध्ये आनंद असतो बघ. चांगला जावई मिळाला, चांगलं घराणं मिळालं, चांगले पाहुणे पै मिळाले, पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप झुरत असतो बघ. कारण बापाला कळतं काही दिवसातच माझं पाखरू कायमच सोडून मला निघून जाणार आहे. तुझा बाप रात्रीच्या अंधारात रडत असतो बघ. लग्नपत्रिका छापून येते तेव्हा लग्नपत्रिका द्यायला सगळ्यात पुढे तुझा बाप असतो बघ पाहुण्या पायाला. हे यायचं यायचं लग्नाला यायचं, माझ्या पोरगीच्या लग्नाला यायचं, सकुटुंब सपरिवार यायचं, सगळ्यांनी यायचं, दोन दिवस अगोदरच यायचं. हसत हसत लग्नपत्रिका देतो, जसा पाठमोरा होतो हंबरडा फोडत घराकडे येतो. कारण लग्नपत्रिकेवरची तारीख तुझ्या बापाला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला तुझी पोरगी तुला कायमची सोडून निघून जाणार आहे. साडेबाराचं तांदूळ असतात बघ. नवऱ्याबरोबर नटून थटून तो लग्नाच्या बाहुल्यावर उभी असतेस बघ. हे मंगलाष्टका सुरू असतात बघ, मंगलाष्टका सुरू असतात पोरी, वाजंत्री वाजवत असतात बघ. तांदूळ पडत बघ, तांदूळ पडत. प्रत्येक जण तुला आशीर्वाद द्यायला लग्नाच्या बाहुल्यावरती येत असतो, प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत असतो, तो प्रत्येकाचा आशीर्वाद घेत असतेस. आणि त्याच लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात बघ. आणि तिथं तुझा बाप हसत हसत फिरत असतो, जेवायचं रे जेवायचं, प्रत्येकानं जेवायचं, कुणी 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 उठून जायचं नाही, प्रत्येकानं जेवायचं, पोट भरून जेवायचं. लहान मुलांनो पोट भरून जेवा, ताटामध्ये काही शिल्लक ठेवू नका, चला चला चला. हे तुझा बाप स्वतःच्या हातानं वाढत असतो बघ प्रत्येकाला. आणि बघता बघता तीन वाजतात पोरी, बघता बघता तीन वाजतात, बघता बघता तीन वाजतात पोरी. आणि सगळा लग्न मंडप मोकळा होतो बघ, सगळा लग्न मंडप मोकळा होतो बघ. ए सगळा लग्न मंडप मोकळा होतो. आणि तू लग्नाच्या बाहुल्यावरून तुझ्या नवऱ्याचा हात धरून जशी खाली येतेस त्यावेळेला लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते बघ, पहिला हंबरडा. पोरी आज घरी कसं जाऊ ग, वीस वर्ष बापानं पाखरासारखं तुला सांभाळलं आणि आता परक्यासारखं एका कोपऱ्यात आम्ही उभं राहायचं ना, आमच्या डोळ्यात एकच कायमची निघून जाशील की ग पोरी. आज घरी कसं जाऊ पोरी, आज घरी कसं जाऊ ग.
घराच्या चार भिंती मला खायला उठतील की ग. या खोलीतून त्या खोलीत बागडणार माझं पाखरू आज मला दिसायचं नाही की ग. आज कोणाला सांगू, मला जरा स्वयंपाकात मदत कर. आज कोणाला सांगू तुझा बाप सकाळी भांडून गेलाय माझ्या बरोबर, त्याला फोन कर, दिवसभर काय खात नाही बघ, माझ्यावर भांडून गेला की, त्याला काय तर खायला घालूया. आज कोणाला सांगू, आज कोणाला सांगू ग. तुझ्या भावाचा अभ्यास घे. हे पोरी, तुझी आई हंबरडा फोडून रडत असते आणि तू सुद्धा आईच्या गळ्यात पडून हंबरडा फोडून रडत असतेस. आई आज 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 तुला सोडून जाताना खरी तुझी किंमत मला कळाली. आई मी खूप काही काही तुला बोलत होते, आई मला माफ कर ग, आई मला माफ कर. तुला खरी आईची किंमत कळते. आणि इतक्यात तुझ्या शेजारी उभा राहिलेला दहावीचा तुझा भाऊ तुला म्हणतो, दीदी परत कधी येणार का आता इकडं? त्यावेळेला याचं उत्तर तुझ्याकडे नसतंय आणि हंबरडा फोडून भावाच्या गळ्यात पडतेस. आईला त्रास देऊ नकोस, बापाला त्रास देऊ नकोस. हे लग्न मंडपातला प्रत्येक जण रडत असतो भाग, उरले सुरलेली सगळी रडत असतात भाग. ए ए तुझी मावशी रडते, तुझी आई रडते, सगळे रडत असतात बघ. आणि त्या लग्न मंडपामध्ये त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो बघ. ए? त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो बघ. पळत पळत तिथं येतो, पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो, कोणी रडायचं नाही र, कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे, कोणी रडायचं नाही, चला चला, कोणी रडायचं नाही. ए हसत हसत तिला पाठवा. ए तुझा बाप तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघींना आतमध्ये टाकतो. ए आणि हसत हसत तुझा बाप म्हणतो, जा पोरी जा, चाल जा, रडायचं नाही, जा, मी आहे ना, जा, रडायचं नाही. तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून मला बंधनात ठेवलं, इकडं का गेलीस, तिकडं का गेलीस, इकडं का गेलीस, तिकडं का गेलीस. आणि आज तर माझ्या बापानं कमाल केली, सगळा मंडप रडला पण माझा बाप नाही रडला, सगळा मंडप रडला पण माझा बाप नाही रडला. पोरी चूक का पोरी, पोरी चूक, तुला अर्धाच सिनेमा माहिती आहे, पुढचा सिनेमा तू बघितलाच नाहीस पोरी. तुझा बाप रडला बघ पोरी, हे पोरी कधी रडला तेवढं सांगतो, मी इथं थांबतो बघ पोरी. हे पोरी तुझा बाप रडला बघ. जशी तुझी गाडी निघून जाते ना पोरी, त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप येतो बघ. हे जशी तुझी गाडी निघून जाते त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप परत येतो बघ. लग्न मंडपवाल्याला बोलवतो, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील.
ए जेवणवाल्या, तुझं किती पैसा? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए ए वाजंत्री, पाचशे रुपये तुला जास्त, लय भारी वाजवत होतास बाबा माझी पोरगी जाताना. ए बस्तवाल्या, कपडवाल्या, हे तुझं पैसे आजच घ्या रे, सगळ्यांचं काय राहिलं नाही ना, जावा आनंदात राहा. पोरी, संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं कर्ज काढलेलं असतं तेवढं सगळं वाटतो, जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं वाटतो. आणि संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरून आणि उशी ओली करतो त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते अहो सावरा की स्वतःला, ए तुझी आई म्हणते अहो सावरा की स्वतःला, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो आईचा खांदा ओला करतो त्याचं नाव बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी काढतो, त्या ओढणीनं आपलं डोळं पुसतो आणि त्या ओढणीचं मुख घेत ती ओढणी उशाला घेऊन किमान एक महिना लहान मुलासारखा जो हंबरडा फोडतो त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. ए पोरा, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहेस का तू? अशा बापा पुढं व्यसन करून जाणार आहेस का तू? अशा बापाला कुत्र्यासारखं लाचार करणार आहेस का तू? छत्रपतींचं रक्त आहे रे. बापासाठी मृत्यूच्या दारात संभाजीराजे म्हणतात, या देहाचे तुकडे केलेस तरी चालतील, माझ्या बापाचं स्वराज्य तुझ्या चरणावर ठेवणार नाही. जिवंत डोळे काढून घेतले संभाजीराजांनी, जिवंत डोळे काढून घेतले, पण आपल्या बापाचं स्वराज्य शत्रूच्या चरणावर ठेवलं नाही. पोरा, तुला बाप कळालाय का? ए पोरी, शेवटचा एकच प्रश्न तुला विचारतो, मी थांबतो बघ. बघ, अशा बापाला तू मान खाली घालायला लावणार आहेस का? ए कोणतं गाणं नाही ग बापाचं हे, कोणती कविता नाही ग केली बापाची. बापाच्या वेदना बाप बोलू शकत नाही ना पोरीना, कारण तुम्ही लगेच बापाला धमकी देता, मी काय तर जीवाचं करून घेईन, मी कुठं तर निघून जाईन. बापाला वाटतं माझ्या एखाद्या रागवण्यामुळे जर माझे पोरीनं पोरानं काय करून घेतलं तर मी पुढचं आयुष्य कसं जगायचं. म्हणून जे बापाला बोलायचं असतं तो बाप सगळ्या वेदना आतमध्ये दाबून ठेवतो. त्या वेदना तुला सांगतोय बघ पोरी, ए अशा बापाच्या तोंडावर थुकून तू निघून जाणार आहेस का ग? हे नालायक हरामखोरानो, बापाला पोलीस स्टेशनला उभी करतेस बघतो. ए ऐकायचा नेट, बापाला पोलीस स्टेशनला उभी करतेस ग. हत्तीसारखा बाप असा पोलीस स्टेशनला असा उभा असतो आणि जिथं उभा असतो तिथली सगळी जमीन अशी अश्रून भिजलेली असते. आणि पोलिसांना तुझा बाप सांगत असतो, साहेब साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, दोन दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली, घरीच आली नाही साहेब. कुठं शोधू साहेब, कुठं शोधू? रोज गावात मान उंच करून फिरत होतो, आता गल्ली बोळातून फिरतोय साहेब. ज्या पाहुण्यांचा फोन मला कधीच येत नव्हतं, आता पाहुणे तासा तासाला फोन करतायत, कुठं आहे रे तुझी पोरगी? काय सांगू साहेब, का माझ्या दीदीनं असं केलं? का दीदीला मी दिसलो नाही डोळ्यासमोर? हे नालायक हरामखोर पोरीनो, ए पोरानो, ए वीस वर्ष ज्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं हे, आणि कोणतर नालायक हरामखोर दोन महिन्यासाठी दोन वर्षासाठी तुझ्या आयुष्यामध्ये येतो, एखादं कॉटबेरीचं चॉकलेट काय तुला देतो, एखादा ड्रेस काय तुला देतो, तुझ्या मोबाईलवर बॅलन्स काय मारतो, आणि वीस वर्ष ज्या बापानं नागडं उघडं राहून तुला जपलं त्या बापाच्या तोंडावर थुक करून थुकून निघून जाताना लाज वाटत नाही का ग पोरीनं तुम्हाला? ए पोरीनो, हे अशा उरफाट्या काळजाचा कशा जन्माला आला ग तुम्ही? ए पोरी, ए तो पोरगा तुला माहिती नाही, कोण नालायक माहिती नाही, त्याच्यावरचे संस्कार तुला माहिती नाही. दोन महिने दोन वर्ष तुझ्या आयुष्यात आलाय तो पोरगा, तुला तुझ्या बापाच्या तोंडावर थुकून तुला घेऊन जातो. तो पोरगा तुझ्यावर कधीच प्रेम करू शकत नाही की ग कार्टे. ए बापाला लाचार करतेस आणि निघून जाताना कसं काय ग ए पोरी? ए आणि जेव्हा पोलीस तुला पोलीस स्टेशनला उभं करतात तेव्हा बापाकडे बघतेस ग. ए तुझी शी बापानं काढले, तुझे शू बापानं काढले, तुला लहानपणी आंघोळ घातली, आई रागवून गेली होती तेव्हा पोरा तुला छातीला पण बापानं लावलं, दूध येत नव्हतं तरी लावलं, ए तुला बापानं जपलं, त्या बापाकडे हात करून पोलिसांना सांगतेस या माणसापासून आम्हाला धोका आहे म्हणून, आणि त्या बापावरच केस घालतेस ग. ए नालायक, त्या बापाला माणूस म्हणून केस घालताना तुझा हात आणि तुझं जीभ थरथरली नाही का ग पोरी? ए पोरी, ए नालायकानो, बापाला पायाखाली घेऊन कसं निघून जात आहे ग? बापाची मान खाली घालून घरला येतो तेव्हा तुझी आई म्हणते, अहो पोरगी आली नाही का हो आपली? बाप सांगतो, अग पोरगी तर आलीच नाही, पण पोरगी पोलिसांना सांगून गेली माझ्यामुळं तिच्या जीवाला धोका आहे म्हणून. ए पोरी, कसं जगायचं ग तुझ्या बापानं? काय ग पोरी, काय चूक केली ग तुझ्या बापानं? तुझ्यासाठी नागडा राहिला, तुला कपडे अंगावर घातली, ही चूक केली का ग? उपाशी राहिला आणि तुला भरवलं, ही चूक केली का ग पोरी? जिथं कामाला जातो तिथं वरिष्ठांचं नको तसलं बोलून घेतो, पण काम सोडत नाही बघ. माझ्या पोरगीचं शिक्षणाचं काय व्हायचं? हे ही चूक केली का ग तुझ्या बापानं? त्याच्या तोंडावर थुकून निघून गेली. जायचंय ना का हे कार्ट्यानो, जायचंय ना नालायकानो, जा निघून, चाल. तुझी पण गरज नाही बघ आम्हाला, जा निघून. ए छत्रपतींनी तुला ताकद दिली, बाबासाहेबांनी तुला ताकद दिली, याचा गैरफायदा घेऊन चाललेस ना निघून, जा. पण जाण्याच्या अगोदर एक उपकार कर बघ आमच्यावरती. ए जाण्याच्या अगोदर एक उपकार कर बघ आमच्यावरती. हे बघ, वीस वर्ष बापानं तुला अन्न घातलंय बघ, वीस वर्ष. हे बघ, वीस वर्ष बापानं तुला अन्न घातलंय ना, वीस वर्ष बापानं तुला अन्न घातलंय. पळून जाण्याच्या अगोदर दोन दिवस फक्त बापाला सांग, तेवढा उपकार कर बघ पोरी. बापाला सांग, पप्पा वीस वर्ष तुम्ही मला भरवलंय ना, हे हे मला तुम्हाला आज माझ्या हातानं भरवायचंय, तेवढा उपकार कर बघ. कारण तुला तुझं आयुष्य जगायचं आहे ना, कुठला नालायक कुत्रा तुझ्या आयुष्यात आलाय ना, तुला जायचं आहे ना बापाला सोडून, मग जाताना तेवढा बापावर उपकार कर बघ. बापाला सांग, पप्पा वीस वर्ष तुम्ही मला भरवलं, आज मला तुम्हाला भरवायचं आहे. बाप आनंदानं उड्या मारून माझी लेक शानी झाली, जा पोरी भूक लागली बघ, जा अन्नाचं ताट करून ये, ए जा ग स्वयंपाकघरामध्ये जा, बापाचं अन्नाचं ताट तयार कर, पण चोरून त्याच्यात विष घाल पोरी, तुझ्या बापाच्या अन्नामध्ये विष घाल पोरी. विषानं भरलेला तो घास तुझ्या बापाला चार पोरी. डोळ्या देखत ए डोळ्या देखत तुझा बाप मरू दे पोरी, समाज त्याला जाळू दे पोरी. ए डोळ्या देखत तुझा बाप मरू दे पोरी, समाज त्याला जाळू दे पोरी. तुझ्या डोळ्यानं एकदा तुझ्या बापाची राख बघ आणि मग सोडून जा पोरी, कारण तुझ्यानंतर तुझा बाप जगू नाही शकणार बघ पोरी. बापाची राख बघून जा, कारण तुला प्रेम झालंय ना ग. ए पोरीनो, या मातीची शपथ घेऊन आज इथून उठायचंय बघ. एक ही पोरगी खोट्या प्रेमासाठी आपल्या आई बापाला सोडून जाणार नाही. या मातीतली शपथ घ्यायची बघ आज. जीव गेला तरी बेहतर, जीव गेला तरी बेहतर, आपल्या बापाला मान खाली घालायला लावायची नाही बघ पोरी. आजपासून या गावातली एकही पोर आपल्या बापाला सोडून कधीच जाणार नाही. एकही पोरग कोणताच व्यसन करणार नाही, जीव गेला तरी व्यर्थार पोरांना. हा, कुठल्याच पोरगीचा हात धरून तिला रातोरात घेऊन जायचं नाही बाग, कारण ही माती बुद्धांची आहे, ही माती छत्रपतींची आहे, स्वामी विवेकानंदांची आहे. आणि त्यांना मर्द कधीच जन्माला येत नाही. पोरा तू मर्द आहेस, गावातली पोरगी म्हणजे तुझी जबाबदारी आहे, ती सुरक्षित कॉलेजला गेली पाहिजे, सुरक्षित गावात परत आली पाहिजे, याची जिम्मेदारी तुझ्या खांद्यावर आहे बघ, कारण तू एक मर्द आहेस, तू एक वाघ आहेस बघ पोरा. हा पोरी, हे बघ, एका मिनिटामध्ये तुला दाखवतो बघ, एकाच मिनिटामध्ये, जास्त वेळ मी घेत नाही. हा, आणि एकाच मिनिटामध्ये मी सांगतो तेवढं करायचंय बघ. ए इथं बाप.